आज आपण इडली डोश्यासाठी लागणारी चटणी करूया. यासाठी मी थोडंसं तेल टाकलेलं आहे कढईमध्ये. भाजून साल काढून घेतलेले शेंगादाणे टाकत आहे. शेंगादाणे थोडे परतून घ्यायचे. आपल्या आवडीनुसार 2-4 हिरव्या मिरच्या टाकायच्या, त्याही चांगल्या परतून घ्यायच्या. शेंगादाणे कच्चे टाकले तरी चालतात, पण चटणी चांगली व्हावी, खरपूस व्हावी म्हणून मी भाजून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये कढीपत्त्याची ही 2-4 पानं टाकत आहे. कढीपत्ता भाजून घेतल्यामुळे चटणीला एक वेगळाच स्वाद येतो. 2-4 आल्याचे तुकडे पण टाकत आहे, ते पण परतून घे. चिंचेचे 1-2 बुटकं, चिंचेच्या ऐवजी लिंबाचा रस सुद्धा तुम्ही नंतर टाकू शकता. 1 वाटीभर डाळे, डाळे नसले तर हरभऱ्याची डाळ सुद्धा भाजून घातली तरी चालतो. हे सर्व व्यवस्थित एकदा परतून घ्यायचं. गॅस मंदच ठेवायचा, मोठी गॅसची फ्लेम ठेवायची नाही, नाहीतर आपल्या या वस्तू पटकन करपतात. याच्यामध्ये तुम्ही पुदिना सुद्धा टाकू शकता, माझ्याकडे नाही आहे म्हणून मी टाकला नाही. सर्व साहित्य व्यवस्थित परतल्यानंतर ओल्या नारळाचे तुकडे मी याच्यामध्ये टाकत आहे. अगदी 1-2 मिनिटातच गॅस बंद करून टाकायचा आणि हे सर्व साहित्य गार झाल्यावर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. आपलं सर्व साहित्य बारीक झालेलं आहे. आता आपण ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया. त्यामध्ये टाकूया कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि 1 कपभर पाणी. आता हे सर्व साहित्य मी बारीक करून घेते. अशा प्रकारे आपली ही चटणी तयार झालेली आहे. आता आपण याला फोडणी देऊया. चटणी मी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. फोडणीसाठी मी तेल टाकलेलं आहे. मोहरी, जिरे, हिंग, उडदाची डाळ, थोडा कढीपत्ता, या 2 सुकलेल्या लाल मिरच्या. आपली फोडणी तयार झालेली आहे. मी ही चटणीवर टाकते. अशा पद्धतीने केलेली चटणी अतिशय चविष्ट लागते. तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून पहा. धन्यवाद.